नमस्कार, मी सुमन, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला रताळीची खीर दाखवणार आहे. ही खीर एकदम आपल्या बासुंदीसारखीच होते, तुम्हाला कळणार सुद्धा नाही की ही रताळीची खीर आहे आणि करायलाही खूप सोपी आणि झटपट होणारी अशी ही खीर आहे. तुम्ही बऱ्याच प्रकारच्या खीर खाल्ल्या असेल, पण अशा प्रकारची खीर आधी कधीही खाल्ली नसेल. तर त्यासाठी आपल्याला इथे एक कढई लागेल. तर कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. हे म्हशीचं दूध आहे, तर शक्यतो म्हशीचंच दूध घ्यायचं, ते आटवायला सोपं जातं. तर मी अर्धा लिटर घेतलं होतं ना, समजा तुम्ही जर 4 कप दूध घेतलं तर 3 कप करायचे, असं प्रमाण आपलं आटवायचं आहे त्याला. आणि त्यामध्ये थोडंसं मी केशर घातलं आहे, 5-6 काड्या केसरच्या घातल्या आहे. तर ह्या ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरी चालेल, पण केशरमुळे कलर पण छान येईल आणि आपल्या खिरीला पण सुगंध छान येईल, टेस्ट खूप छान लागते केशरमुळं. आणि आता याला मंद गॅसवर आपल्याला आटवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे ही रताळी किसून घेऊ. आधी आपल्याला ह्या रताळीची साल काढून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे कच्चंच रताळू घ्यायचं आहे, उकडून घ्यायचं नाही. अशा प्रकारे पिलरने आपल्याला सर्व त्याची साल काढून घ्यायची आहे. हवा असेल तर तुम्ही सालासह पण टाकू शकता, पण सालासह टाकली तर तुमची खीर लाल होईल. तर तुम्हाला लाल आवडत असेल तर तशी पण करू शकता, पण अशा प्रकारे जर केली तर ती दिसायलाही चांगली दिसते आणि खायलाही छान वाटते. तर एका अशा जाड किसणीने आपल्याला आता ही रताळी किसून घ्यायची आहे. तर ही मी 2 ते 3च माणसांसाठी बनवली होती, 2च वाट्या मी ही खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक रताळी घेतली आहे. तुम्हाला जर जास्त करायची असेल तर तुम्ही 2-3 रताळी घेऊ शकता. तर माझी आता रताळी पण किसून झाली आहे. तर आता इथे मी एक पॅन ठेवलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालून घेऊ. काजू, बदाम आणि पिस्ता मी इथे थोडेसे घेतलेले आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण थोडेसे टाकायचे, कारण ड्रायफ्रूटनी खीर खूप छान लागते आणि छान अशी खमंग आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. छान भाजल्यामुळे असे खायला पण छान असे कुरकुरीत लागतात मध्ये मध्ये. आणि त्यानंतर जे रताळी आपण किसून घेतली आहे ना, ती टाकून घ्यायची आहे. आपल्याला ही धुवायची नाही, तशीच टाकायची आहे, तर जेणेकरून त्याच्यामधला स्टार्च पण आपल्या खिरीमध्ये गेला पाहिजे. थोडासा घट्टपणा येतो स्टार्चमुळे. आणि आता याला आपण छान असं परतवून घेऊ. 1 ते 2 मिनिटं आधी आपल्याला तुपामध्ये छान कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
आणि यानंतर आपल्याला एक ते 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे मंद गॅसवर. किंचित आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे ही रताळीची किस. तर बघा असा मस्त आपला रताळीचा किस असा किंचित आपला असा शिजून झालेला आहे. खूप जास्त पण शिजवायचा नाही आणि एकदम कच्चा पण ठेवायचा नाही. अशा प्रकारे आपल्याला कलर चेंज होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि इकडे आपलं दूध पण आता चांगलं बऱ्यापैकी आटून झालेलं आहे. तर असं थोडंसं घट्ट झालं पाहिजे, म्हणजे छान अशी बासुंदीसारखी मस्त खीर लागते. तर ही खीर खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबात कळणार नाही की ही रताळीची खीर आहे. आता हा किस आपण यामध्ये दुधात टाकून घेऊ. तुम्ही उकडलेले सुद्धा रताळू यामध्ये टाकू शकता, पण उकडलेल्या रताळामुळे खूप घट्ट अशी थिक तुमची खीर तयार होईल आणि त्याचे ते रताळीची पण टेस्ट तुम्हाला लागेल. पण अशा प्रकारे जर तुम्ही तुपात असा छान रताळी परतवून आणि दुधात टाकली तर ती खीर सुद्धा कळत नाही की रताळीची आहे. आणि आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता किंवा जर डायबिटीस असेल तर नाही टाकली तरी चालेल, कारण रताळी ही गोडच असतात ना, म्हणून साखरसुद्धा कमी टाकायची किंवा डायबिटीसवाल्यांनी नाही टाकली तरी चालेल. तशी खूप छान लागते खायला, बिलकुल समजतसुद्धा नाही. आणि त्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनटं अशी आटवून द्यायची आहे. किंचित थोडीशी आपली ती रताळी आहे ना ती शिजवून घ्यायची आहे. तसा घट्टपणा आला पाहिजे. तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही ही खीर आटवून घ्या. आणि आता आपण इथे अर्धा चमचा मी वेलची पूड टाकली आहे आणि थोडंसं आपण इथे जायफळ टाकून घेऊ. जायफळमुळे खूप छान सुगंध येतो खिरीला आणि वेलचीमुळे. इथे कुठला एसेन्ससुद्धा तुम्ही टाकू शकता यामध्ये, केसर एसेन्स किंवा केवड्याचा कुठलाही तुम्हाला जो आवडत असेल तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यामुळे सुद्धा खीर खूप छान लागते. तर आता आपली खीर रेडी झालेली आहे आणि इथे मी ड्रायफ्रूटनी थोडीशी गार्निशिंग करून घेतली आहे, केशर आणि पिस्त्यानी गार्निशिंग केलेली आहे. तर अशा प्रकारची खीर तुम्ही नक्की ह्या नवरात्रीमध्ये करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.